टाकून. Good afternoon all of you. Me Shubhangi Borekar, EDUCARE CLASSES AMRAVATI याच्यावर आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. नुकतंच तुम्ही सी टी ई टीचा पेपर देऊन आलेला आहात, पेपर दोन. तर सी डी पी मधले जे काही अँसर्स आहेत ते आता आपण बघणार आहोत. ठीक आहे, तर लवकर लवकर अँसर बघण्याचा आपण प्रयत्न करूया. तर सगळ्यात पहिला प्रश्न, यदि बच्चों के शारीरिक विकास में देरी होती है तो उनका सामाजिक और भावनिक विकास प्रभावित होता है. हाँ, चला अभिकथन तर बरोबर आहे. यदि बच्चों को शारीरिक विकास में देरी होती है तो उनका सामाजिक और भावनात्मक विकास प्रभावित होता है. आपण असं नेहमीच म्हणतो की विकास हा कसा आहे, तर विकास ही एक गुंतागुंतीची तर प्रक्रिया आहे. सोबत विकास, एक विकास झाला की शारीरिक विकास, सामाजिक विकास, भावनिक विकास हे एकामेकावर कसे आहे तर डिपेंडेंट आहे असं आपण नेहमी म्हणतो. तर त्यामुळे अभिकथन एक तर बरोबर आहे. ओके, ठीक आहे. बच्चों में आर त्याचं कथन आता बरोबर दिलं आहे का ते बघूया. तर बच्चों में बच्चों के विकास में विकासात्मक निरंतरता है. तर आपण अजून एक कन्सेप्ट त्याच्यामध्ये आहे की विकास हा कसा आहे तर हा निरंतर चालणारा प्रक्रिया आहे किंवा निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. तर त्याच्यामुळे अभिकथन पण बरोबर आहे आणि आर सुद्धा याचं बरोबर आहे. म्हणून याचं करेक्ट उत्तर काय येणार, ए और आर दोनों सही है और ए आर की सही व्याख्या करता करता है. याचं करेक्ट आन्सर काय आहे तर एक हे त्याचं करेक्ट आन्सर आहे. ओके, चलो दुसरा क्वेश्चन, <coughs> सॉरी, जीन पियाजे के अनुसार संज्ञानात्मक विकास. जीन पियाजे यांच्यानुसार ज्ञानात्मक विकास म्हणजे नेमकं काय आहे, तर जानकारी के मौजूद भंडार में नए तथ्यों और विचारों का सरल जोड़ एक आहे. दुसरा भाषा क्षमताओं के विकास पर निर्भर है, याच्याबद्दल तर त्यांनी बोललेलंच नाही आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर जानकारी के मौजूदा भंडार में नए तथ्य और विचारों का सरल जोड़, सरल जोड़ नहीं आहे. ठीक है. सांस्कृतिक उपकरणों का उपयोग करने की योग्यता प्राप्त करने की प्रक्रिया. ओके, सांस्कृतिक उपकरणाला पण त्यांनी जास्त महत्व दिलेलं नव्हतं त्यांच्या याच्यामध्ये सिद्धांतामध्ये. किसी की किसी के स्कीमा को बदलकर पर्यावरण के अनुकूल प्रक्रिया. तर आपल्याला माहिती आहे अडॅप्टेशन ही जी एक संकल्पना आहे. ठीक आहे, जीन पियाजे यांचा जो सिद्धांत आहे त्याच्यामध्ये जी काही ज्ञानात्मक संरचना त्यांनी सांगितलेली होती त्याच्यामध्ये अडॅप्टेशन आणि त्याच्यामध्ये ॲसिमिलेशन आणि अकोमोडेशन, ठीक आहे, ह्या दोन संकल्पना सांगितल्या होत्या. त्याच्या अनुसार किसी के स्कीमा को बदलकर पर्यावरण के अनुकूल प्रक्रिया ही जीन पियाजे यांच्यानुसार संज्ञानात्मक विकास आहे. त्याच्यामुळे राईट आन्सर आहे ते फोर होणार. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अभिकथन आहे शिक्षकों को विद्यार्थियों के बीच सहयोग, समूह कार्य और अंतःक्रिया करने से बचना चाहिए. अभिकथनच का म्हणता है की बचना चाहिए असं आपण हे तर निगेटिव्ह अभिकथन आहे. ठीक आहे. सीखना एक निष्क्रिय प्रक्रिया आहे, नाही तर सीखना ही कशी प्रक्रिया आहे तर सक्रिय प्रक्रिया है, है ना. तर प्रक्रिया है जो रटने और नकल करने के माध्यम से प्रभावित ढंग से होता है. म्हणजेच ए पण गलत आहे आणि आर पण गलत आहे. म्हणूनच याचं राईट आन्सर काय येणार आहे तर ए और आर दोनों गलत है. ठीक आहे.
फोर्थ क्वेश्चन, किशोर अवस्था के दौरान लंबाई और वजन में बढ़त हो जो आमतौर पर यौन परिपक्वता से पहले होती है, ये क्या कहलाती है? ॲडोलेसंट पिरियडमध्ये आपण तसंही म्हणतो की मुलांमध्ये शारीरिक आणि मानसिक बदल हे खूप जास्त झपाट्याने होतात. ओके, तर वृद्धि में तेजी, विकासात्मक प्रकार्य, मासिक धर्म और यौवन. तर याचं करेक्ट आन्सर जे आहे ते फोर, याचं करेक्ट आन्सर होईल यौवन. ठीक है, नेक्स्ट, मतभेदों के बारे में बात करते समय उन अभियोग अभिव्यक्ति का उपयोग करना चाहिए जो व्यक्ति को आगे रख रखती है बजाय उनके अंतर को, जैसे विकलांग छात्र के बजाय छात्र जो विकलांग है. ओके, अभिकथन तो बरोबर है कि मतभेदों के बारे में बात करते समय उन अभिव्यक्ति का उपयोग करना चाहिए जो व्यक्ति को आगे रखने रखती है बजाय उनके अंतर. ठीक आहे, विकलांग व्यक्तीपेक्षा आपण असं म्हणू शकतो की जे विद्यार्थी विद्यार्थी असे आहेत की ज्यांच्यामध्ये काहीतरी डिसेबिलिटी आहे असे विद्यार्थी. ठीक आहे, तर अभिकथन तर बरोबर आहे. चला, त्याचं कारण योग्य दिलेलं आहे की नाही ते बघूया आता. विभिन्न आवश्यकता वाले शिक्षार्थियों के बारे में बात करते समय हम जिस भाषा का उपयोग करते हैं वह परिप्रेक्ष्य और दृष्टिकोण को दर्शाती आहे. हेही बरोबर आहे. म्हणजे अभिकथन पण बरोबर आहे आणि आर पण बरोबर आहे. आणि अभिकथन आणि आर जरी बरोबर असून त्याचं जे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे तेही अगदी योग्य आहे. म्हणून ए और आर दोनों सही है और ए आर की सही व्याख्या करता है. ठीक है, नेक्स्ट क्वेश्चन. चला, सिक्स नंबरचा क्वेश्चन आहे. जस्ट ठीक है, माध्यमिक विद्यालय के बच्चों को दैनिक साप्ताहिक आधार पर अपनी भावनाओं के बारे में लिखने और उन पर चिंतन करने के लिए प्रोत्साहित किया जाना चाहिए. बरोबर आहे की त्यांना प्रोत्साहित करायला पाहिजे. का बरं प्रोत्साहित करायला पाहिजे? तर अपनी भावनाओं को समझना एक संज्ञानात्मक प्रक्रिया है जो क्रिया को सुधा सुसाधित करती है. तर कारण पण सुद्धा अगदी बरोबर आहे. म्हणून ए और आर दोनों सही है और ए आर की सही व्याख्या करता है. ठीक है, चलो नेक्स्ट क्वेश्चन. निम्नलिखित में से कौन सी समस्या समाधान की एक प्रभावी युक्ति नहीं है? काय विचारलं यांनी की समस्या समाधान जे प्रॉब्लेम सॉल्विंग मेथड आहे त्याची प्रभावी कुठली युक्ती नाही आहे. ओके, पैटर्न और संबंधों को पहचानना, ठीक है, हे नाही येणार. ओके, समस्याओं को हल करने के लिए तार्किक तर्क शक्ति का, ओके जस्ट मिनट, ओके, युक्ति नहीं है, नहीं है ना. हा, तर आपण नेहमी म्हणतो की पैटर्न और संबंधों को पहचानना जरूरी है. समस्याओं को हल करने के लिए तार्किक तर्क शक्ति का प्रयोग करना है, क्योंकि समस्या समाधानामध्ये आपण तार्किक शक्तीचा जास्त वापर सुद्धा करतो. प्रासंगिक जानकारी को अनदेखा करना, ओके, और जटिल समस्याओं को सरल भागों में विभाजित करना. हा, तर हे जे आहे की प्रासंगिक जानकारी को अनदेखा करना. आपण जर प्रॉब्लेम सॉल्व्हिंग जर करत आहोत, ठीक आहे, समस्या समाधान जर करत आहोत, तर आपल्याला सगळी जी काही माहिती प्रोव्हाइड केलेली आहे त्याचं बारकाईने निरीक्षण करून मग आपल्याला तो प्रॉब्लेम सॉल्व्ह आपल्याला करावा लागतो. आणि इथे हे अनदेखा म्हटलं आहे, तर त्याच्या करेक्ट उत्तर कुठलं येणार आहे याचं? तर तीन हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. ओके, चलो नेक्स्ट क्वेश्चन. पियाजे के अनुसार जब बच्चे निगमन के बारे में सोचकर और उन्हें अपने दिमाग में परीक्षण करके सामान्यीकरण करने और मानसिक परीक्षण और प्रयत्न त्रुटि विधि में संलग्न होने में सक्षम होने के बिंदु तक पहुंच जाते हैं, तो वे किस अवस्था में होते हैं? पियाजे यांनी जसं विकासाच्या चार अवस्था सांगितलेल्या होत्या, हे आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, संवेदीकारक असेल, पूर्व संक्रियात्मक असेल, मूर्त संक्रियात्मक असेल आणि चौथी जी सांगितली होती ती म्हणजे operational stage. Okay, formal operational stage, की ज्याच्यामध्ये निगमनात्मक विचार जे आहे किंवा तार्किक जे विचार आहे ते मुलांमध्ये वाढीला लागतात आणि ते कुठल्याही गोष्टीवरनं तर्क आणि अनुमान हे काढू शकतात. ठीक आहे, तर याचं उत्तर योग्य कुठलं राहणार आहे? तर औपचारिक संक्रियात्मक. का बरं? कारण निगमन विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच तर्क ते कुठल्या पद्धतीने करू शकतात, त्याचा आन्सर देऊ शकतात हे विचारलेलं आहे. त्याच्यामुळे औपचारिक संक्रियात्मक अवस्था त्या अवस्थेमधलं ते लक्षण आहे. चलो नेक्स्ट क्वेश्चन. विविधता और समावेशन द्वारा शिक्षण और अधिगम में सुधार होता है. बरोबर आहे की विविधता और समावेशन द्वारा शिक्षण और अधिगम में सुधार होता है. विविध परिस्थितियों में संवाद में संलग्न होना बच्चों की समालोचनात्मक और रचनात्मक रूप से सोचने की क्षमता में बाधा डालता है. ठीक आहे, इथे जे अभिकथन आहे ते बरोबर आहे की जर आपल्याला आपलं अध्ययन जर चांगलं व्हावं असं वाटत असेल तर त्याच्यामध्ये विविधताही असायला पाहिजे. ठीक आहे, वेगवेगळ्या इन्क्लुसिव्ह एज्युकेशन मध्ये पण वेगवेगळ्या मेथडचा आपण वापर करायला पाहिजे. पण इथे असं त्यांनी म्हटलंय की विविध परिस्थितियों में संवाद में संलग्न होना बच्चों की समालोचनात्मक और रचनात्मक रूप से सोचने में की क्षमता में बाधा डालता है. तर हे चुकीचं आहे. त्याच्यामुळे विधान तर बरोबर आहे, परंतु अभिकथन कारण जे त्याच्या संदर्भात दिलेलं आहे ते मात्र काय आहे तर ते चुकीचं आहे. म्हणून ए सही है और आर गलत है. ओके, नेक्स्ट क्वेश्चन. संरचनावादी सिद्धांतकारों के अनुसार, ठीक है, कुठे कंस्ट्रक्टिविज्मच्या अनुसार बच्चों में दुनिया को समझने की स्वाभाविक प्रवृत्ती होती है. हो, कंस्ट्रक्टिविज्म मध्ये आपण तसंही म्हणतो की मुलं जे आहेत स्वतःच्या ज्ञानाची संरचना काय करतात, स्वतः तयार करतात, त्यामुळे हे बरोबर आहे अनुसार. ठीक है, बच्चे तभी सीखते हैं जब बाहरी रूप से प्रेरित हो. असं नाही आहे. आता जिथं जर म्हटलं आहे की स्वाभाविक प्रवृत्ती आहे तर प्रत्येकच वेळेस त्यांना एक्सटर्नल मोटिवेशनची आवश्यकता नाही. ठीक है. बच्चे सबसे अच्छा तब सीखते हैं जब उनके सामने जानकारी अंतिम रूप से, पूर्ण रूप से प्रस्तुत की जाती है. परंतु इथे संरचनावादी विचारलेला आहे. कन्स्ट्रक्टिव्हिझम मध्ये आपण सगळीच्या सगळी माहिती मुलांना प्रोव्हाइड करत नाही, तर त्या मुलांना आपण काय करतो की स्वतःचं ज्ञान स्वतः क्रिएट करण्याची संधी त्यांना उपलब्ध करून देतो. म्हणून तीन हे ऑप्शन येणार नाही. बच्चों में अनियंत्रित व्यवहार करने की प्रवृत्ति होती है जिसे सुधारने की आवश्यकता होती है. तर अनियंत्रित व्यवहार नाही होऊ शकत. ठीक है. तो संरचनावादी सिद्धांतकारों के अनुसार बच्चों में दुनिया को समझने की स्वाभाविक प्रवृत्ति होती है. तर हे याचं करेक्ट आन्सर येणार. ठीक आहे. नेक्स्ट क्वेश्चन, एक शिक्षिका एक पाठ की समझ के अलग अलग स्तर पर विद्यार्थियों के एक समूह के लिए एक पाठ योजना तैयार कर रही है. लेव वायगोत्स्की के सिद्धांत के अनुसार इस पाठ योजना को बनाते समय शिक्षिका को निम्नलिखित में से किस बात पर विचार करना चाहिए? ऑप्शन बघूया. शिक्षिका को प्रत्येक विद्यार्थी से निर्दिष्ट समस्या पर व्यक्तिगत रूप से कार्य करने के लिए कहना, नहीं. ठीक है. शिक्षक को शिक्षिका को सभी विद्यार्थियों को समान स्तर की चुनौती देनी चाहिए, नाही, कारण प्रत्येक क्लासरूम मध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे, आणि हे पण वायगोस्कीचं पण आपण म्हणतो की संरचनावादी आहे, रचनावादी आहे, सामाजिक रचनावादी सिद्धांत आहे, तर त्याच्यामुळे प्रत्येकाला समान स्तरावर चुनौती नाही देऊ शकत आपण. ठीक है. शिक्षिका को प्रत्येक विद्यार्थी की समझ के वर्तमान स्तर को ध्यान में रखते हुए उन्हें अलग स्तर तक पहुंचाने में मदद करने के लिए उचित सहायता प्रदान करनी, हे बरोबर आहे. अजून चौथं पण बघून घेऊया आपण. शिक्षिका को केवल उन विद्यार्थियों पर ध्यान देना चाहिए जो पहले से ही समझ के एक उन्नत स्तर पर है और उन्हें और उन अधिक चुनौतीपूर्ण कार्य देना चाहिए, हे पण नाही. तर झेडपीडी, ठीक आहे, कारण इथे वर्तमान स्तर को ध्यान में रखते हुए उन्हें अगले स्तर तक पहुंचाने में मदद करना है ना, ऍक्च्युअल डेव्हलपमेंट आणि झोन ऑफ प्रॉक्सिमल डेव्हलपमेंट, तर त्याच्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे? तीन हे त्याचं करेक्ट उत्तर येणार आहे. चलो सोळावा प्रश्न, पढ़ने पढ़ने में प्रवाह की कमी, ठीक है, शब्दों का प्रत्यावर्तन, अन्यमनस्कता की प्रवृत्ति जैसे विशिष्ट लक्षण किसकी पहचान के लक्षण है? पठन वैफल्यता, स्वलीनता स्पेक्ट्रम, ध्यान न्यूनता, अतिक्रियाशीलता या मनोभ्रंश. पढ़ने में प्रवाह की कमी, इंग्लिश मधलं पण आपण थोडंसं वाचून घेऊया. Characteristics such as a lacking reading fluency, okay, म्हणजे रिव्हर्शन ऑफ वर्ड्स, ठीक आहे, tendency towards dictation distraction are typically identifying characteristics of. तर हे सगळे लक्षणं कशाचे आहे? तर पठन वैफल्यता, ठीक आहे, डिक्लेक्सियाचे, वाचन दोष, कारण लॅकिंग ऑफ रीडिंग फ्लुएन्सी पण म्हटलेलं आहे, रिव्हर्शन ऑफ वर्ड्स पण म्हटलेलं आहे, त्यामुळे याचं काय उत्तर येणार आहे करेक्ट? पठन वैफल्य, ठीक आहे, डिक्लेक्सिया. चलो, विद्यार्थी एक जैसे वातावरण में सीखने के लिए अधिक अभिप्रेरित महसूस करते हैं जो सुनिश्चित करता है. इथे अभिप्रेरणाच्या संदर्भात विचारलेलं आहे की त्यांना जर अध्ययन करायचं असेल तर अभिप्रेरणा कशा पद्धतीने दिल्या गेली पाहिजे. अपनापन त्यांना पाहिजे आहे, ओके. डर नाही, ठीक आहे. अस्वीकृती पण नाही येणार आणि सुरक्षा, ए आणि डी. करेक्ट ऑप्शन कुठला आहे? ए आणि डी, ठीक आहे. चलो नेक्स्ट. रूढ़िवादी शिक्षा से प्रगतिशील शिक्षा की ओर बढ़ने के लिए किसकी आवश्यकता है? यांनी विचारलं आहे की जी काही ट्रॅडिशनल टीचिंग मेथड आहे किंवा ट्रॅडिशनल आपले पेडॅगॉगी आहे त्याच्यावरून आपल्याला प्रोग्रेसिव्ह एज्युकेशनकडे जायचं असेल तर कशाची आवश्यकता जास्त आपल्याला आहे? रचनात्मक आकलन के स्थान पर नैदानिक आकलन का पालन नाही, कारण आपण प्रोग्रेसिव्ह मध्ये आपण म्हणतो आहे की कसं असलं पाहिजे, कन्स्ट्रक्टिव्हिझमचा वापर केला पाहिजे, फॉर्मॅटिव्ह इव्हॅल्युएशन आपण त्याच्यामध्ये वापरलं पाहिजे, ठीक आहे. एकीकृत पाठ्यक्रम के स्थान पर मानकीकृत पाठ्यक्रम का पालन नाही, ठीक है. प्रदर्शन उन्मुख लक्ष्य के स्थान पर दक्षता उन्मुख लक्ष्य बनाना, अच्छा ओके. शिक्षक केंद्रित शिक्षा शास्त्र के स्थान पर परीक्षा केंद्रित शिक्षा शास्त्र को लागू करना, अच्छा परीक्षा केंद्रित शिक्षा शास्त्र नाही, हा तर हे येऊ शकतं की प्रदर्शन उन्मुख उन्मुख लक्ष्य के स्थान पर दक्षता उन्मुख लक्ष्य बनाना, म्हणजे मास्टरी जे आहे, ठीक आहे, yes, performance oriented goal to mastery oriented goals. तर त्याच्यामुळे याचं उत्तर काय येणार आहे तर तिसरं येणार आहे. ओके चलो एकोणीसावा क्वेश्चन, नई जानकारी सीखते समय बच्चों के लिए यह सुनिश्चित करने के लिए कि वे विषय वस्तु को समझते हैं, निम्नलिखित में से कौन सी एक सहायक रणनीति है? नई जानकारी सीखते समय बच्चों के लिए यह सुनिश्चित करने के लिए वे विषय वस्तु को समझते हैं, निम्नलिखित में से कौन सी एक सहायक रणनीति है? ठीक है, सपोर्ट सिस्टम. जानकारी को एक बार फिर से पढ़ना, हो, कारण जर आता जसं आपण एकदा क्वेश्चन वाचतो त्याच्यानंतर परत एकदा क्वेश्चन वाचतो की आपल्याला तो नीट समजला आहे की नाही, त्याच्यामुळे जानकारी को एक बार फिर से पढ़ना हे बरोबर आहे. प्रश्न पूछना और स्पष्टीकरण मागना हे पण आहे की एखादी गोष्ट आपल्याला समजण्यासाठी ही ही आवश्यक आहे. समझने का नाटक करना नाही, ठीक आहे, निगेटिव्ह आहे. अपरिचित शब्दों के लिए अपना अर्थ बनाना, की मला एखादा शब्दार्थ माहिती नाही आहे पण मी माझ्या मनाने त्याचा अर्थ लावतो आहे तर तेही चुकीचं होणार आहे, ठीक आहे. मग याचं उत्तर काय येणार आहे? ए आणि बी करेक्ट, म्हणजेच एक हे याचं करेक्ट आन्सर येणार आहे, ठीक आहे. Okay, next question twenty one. चला, कहानियां कहानियों और किताबों में पुरुष पात्र को अक्सर ताकतवर और साहसी के रूप में प्रस्तुत किया जाता है, जबकि महिला पात्र को स्नेही और संवेदनशील के रूप में दिखाया जाता है. जेंडर डिस्क्रिमिनेशन पण याला म्हणू शकतो आपण आणि हे आणि दाखवलं जातं ते हे सत्य आहे, ठीक है. स्कूल और पाठ्यचर्या जेंडर भूमिका पहचान को प्रभावित करते हैं क्योंकि वे द्वितीयक सामाजिकीकरण के शक्तिशाली माध्यम है. ओके, स्कूल और पाठ्यचर्या जेंडर भूमिका को पहचान को प्रभावित करते हैं क्योंकि वे द्वितीयक सामाजिकीकरण के शक्तिशाली माध्यम है, हे ही बरोबर आहे, ठीक आहे. कारण स्कूल हे सामाजिकीकरणाचं द्वितीय स्रोत आहे. ओके, तर ए आणि आर दोन्हीही बरोबर आहे आणि ए आर ची सही व्याख्या आहे. चलो नेक्स्ट, सामाजिकीकरण की प्रक्रिया में समकक्षियों की क्या भूमिका है? समकक्षिया का सामाजिकीकरण पर कोई प्रभाव नाही, असं नाही आहे. जे पिअर ग्रुप आहे त्यांचा सामाजिकीकरणावर खूप जास्त प्रभाव आपला पडतो आहे. विकास के सभी चरणों में माता पिता और अन्य वयस्कों की तुलना में समकक्षियों का सामाजिकीकरण पर बहुत कम प्रभाव पड़ता है, असंही नहीं आहे. ठीक है, समकक्षी बच्चों के सामाजिकीकरण की प्राथमिक संस्था आहे. तर समकक्षी नाही आहे, आपला परिवार जो आहे ती आपली प्राथमिक काय म्हणतो सामाजिकीकरणाची संस्था आहे. ठीक है, बचपन की तुलना में किशोरावस्था की दौरान समकक्षियों का सामाजिकीकरण पर अधिक प्रभाव पड़ता है. कारण इथे काय विचारलेलं आहे, सामाजिकीकरण की प्रक्रिया में समकक्षियों की क्या भूमिका है, म्हणजे पिअर जो ग्रुप आहे तो. तर ज्याही वेळेस आपली किशोरावस्था असते त्यावेळेस आपल्यावर सगळ्यात जास्त जर प्रभाव जर कोणाचा पडत असेल तो आपल्या पिअर ग्रुपचा आपल्यावर खूप जास्त प्रभाव पडतो. त्याच्यामुळे याचं उत्तर जे कुठलं करेक्ट येणार आहे तर चार हे त्याचं उत्तर करेक्ट आहे. ठीक है, सीखने के बारे में निम्नलिखित में से कौन सा कथन सही नहीं है? सीखने के बारे में, ठीक है, लर्निंगच्या याच्यामध्ये कुठलं कथन सही सही नाही आहे, कोणतं कथन जे आहे ते योग्य नाही आहे. शिक्षार्थी उस ज्ञान की रचना करते हैं जो उनके लिए मायने रखता है, असं होत नाही. ठीक है, नई सीख वर्तमान समझ पर निर्भर करती है. ओके, सामाजिक संपर्क सीखने में बाधा डालता है. सबसे सार्थक सीख दुनिया के प्रामाणिक कार्यों में होती है. ओके, आपल्याला काय विचारलंय, सीखने के बारे में निम्नलिखित में से कौन सा कथन सही नहीं है. ओके, शिक्षार्थी उस ज्ञान की रचना करते हैं जो उनके लिए मायने रखते हैं. ओके, ठीक है, हे बरोबर आहे. ठीक है, नई सीख वर्तमान समझ पर निर्भर करती है, हे ही बरोबर है. सबसे सार्थक सीख दुनिया के प्रामाणिक कार्यों में होती है. ठीक है, परंतु सामाजिक, हा इथे हे म्हटलंय की सामाजिक संपर्क सीखने में बाधा डालता है. ठीक है, तर आपण म्हणतो की अनेकदा आपण समाजातून सुद्धा काही गोष्टी शिकतो आणि नाही विचारलं आहे, सही नाही आहे, तर याचं करेक्ट उत्तर काय आहे, तर याचं करेक्ट उत्तर आहे तीन. ठीक आहे, तीन याचं करेक्ट उत्तर आहे. चलो नेक्स्ट ट्वेंटी फाइव क्वेश्चन, सीखने के संरचनावादी उपागम के अनुसार सीखना तब सुगम होता है जब. ठीक आहे, कोणाच्या मते विचारलाय, कन्स्ट्रक्टिव्हिझमच्या मते विचारलेलं आहे की शिकण्याची जी प्रोसेस आहे ती कधी सरळ होते, ठीक आहे, सहज होते. गतिविधियां परस्पर संवादात्मक और सहयोगी होती है. विषय वस्तु पृथक और उपकेंद्रित होता उत्केंद्रित होता है. शिक्षाशास्त्र शिक्षक केंद्रित और सांस्कृतिक रूप से पृथक होता है. कार्य असंगत और अव्यवस्थित होता है. थोडं हिंदीमध्ये बघूया आपण. ठीक आहे, activity are interactive and collaborative, content is a disconnected and Eccentric pedagogy is a teacher centric and okay. चलो, याचं करेक्ट उत्तर काय आहे? संरचनावादी उपागम अनुसार ऍक्टिव्हिटी. ठीक आहे, तर एक हे याचं करेक्ट उत्तर आहे. चलो नेक्स्ट ट्वेंटी सिक्स अभिकथन, हालांकि लंबाई और शारीरिक संरचना मुख्य रूप से विरासत में मिली विशेषताएं हैं. ठीक है, अच्छे पोषण और व्यायाम से भी इन्हें इनमें फर्क पड़ता है. हे बरोबर आहे की हालाकी लंबाई जरी शारीरिक संरचना असेल तरीही चांगलं जे अन्न आहे त्याच्यामुळे सुद्धा आणि व्यायाम आहे त्याच्यामुळे सुद्धा त्यात फरक पडू शकतो, एन्व्हायरमेंटचा फरक आहे. अनुवांशिकता और पर्यावरण की परस्पर अंतःक्रिया का विकास पर प्रभाव पड़ता है. तर जे अभिकथन आहे त्याचं जे आर दिलेलं आहे त्याच्या ज्या संदर्भातलं जे कारण त्यांनी सांगितलेलं आहे ते बरोबर दिलेलं आहे की जरीही वजन आणि शारीरिक संरचना आहे, ठीक आहे, तर चांगलं अन्न आणि व्यायाम जर आपण केला तर आपल्या जी काही आपले विकास आहे त्याच्यावर कुठे ना कुठे फरक पडतो. म्हणजे अनुवंश आणि पर्यावरणाच्या अंतर्क्रियेने आपल्या विकासावर परिणाम हा पडतो. म्हणून ए और आर सही है और ए आर की सही व्याख्या करता है. ठीक है, चला नेक्स्ट, एक समावेशी कक्षा में अनुकूलन किसमें किया जाना चाहिए? ठीक है, अनुकूलन किसमें किया जाना है अ, चाहिए? अधिगम के लक्ष्य में, अधिक शिक्षण अधिगम की रणनीतियों में, सहाय्यक के प्रावधान में, मूल्यांकन में. एक समावेशी कक्षा में अधिगम के लक्ष्य में पण करायला पाहिजे, शिक्षण अधिगम की रणनीती में पण करायला पाहिजे, ठीक आहे, सहाय्यता के प्रावधान में पण करायला पाहिजे, कारण सर्व समावेशी शाळेमध्ये वेगवेगळ्या लेवलची जी मुलं आहेत ती आहेत, ठीक आहे, आणि मूल्यांकन पण करणं, म्हणजे त्याचे चारही येतात ए, बी, सी आणि डी. ओके, चलो नेक्स्ट. निम्नलिखित में से कौन सी अक्षमता संवेदी बाधित बाधिता के अंतर्गत नहीं आती है? ठीक आहे, संवेदी सेन्सरी सेन्सरी इम्पेअरमेंटच्या याच्यामध्ये कुठली येत नाही. रंगदृष्टीता सेन्सरी आहे, ठीक आहे, लेखन वैफल्य, श्रवण में कठिनाई पण आहे, दृष्टी की आंशिक हानी पण आहे. त्याचं करेक्ट उत्तर काय आहे? तर डिस्ग्राफिया आहे त्याचं करेक्ट उत्तर आहे. चलो ट्वेंटी ट्वेंटी नाईन, ओके ट्वेंटी सेवन झाला. ट्वेंटी नाइन, राष्ट्रीय शिक्षा नीति ट्वेंटी ट्वेंटी आकलन में क्या बदलाव करने की शिफारस करती है? ठीक है, छात्रों के सामाजिक सांस्कृतिक संदर्भ का अवमूल्यन करने की नहीं, आकलन के योगात्मक रूप को क्रियान्वित करने की नहीं, स्वमूल्यांकन और सहकर्मी मूल्यांकन को शामिल करने की हे आहे, ठीक है, बुद्धि के एकात्म धारणा को लागू करने की हे पण आहे. त्याचं करेक्ट उत्तर काय आहे? तीन हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. चलो नेक्स्ट, लेव वायगोत्स्की के विचारों का पालन करते हुए एक शिक्षक ने उन छात्रों को सुझाव और संकेत देने का फैसला किया जो किसी समस्या पर अटके हुए थे और उन्हें इस समस्या को फिर से हल करने का प्रयास करने का मौका दिया. ऐसे करके शिक्षक डैश की अवधारणा का अभ्यास कर रहा है. आत्मसातीकरण नाही येणार कारण विगोत्स्की आहे. ठीक आहे, चला. सामूहिक एककलाप नाही आहे, कार्यात्मक स्थिरताही नाही आहे, आलम हा yes, sky folding. Okay, sky folding याचं करेक्ट उत्तर येणार आहे. तीसचं उत्तर काय आहे तर चार हे त्याचं करेक्ट उत्तर आहे. जवळपास आपण सर्वच प्रश्नांची उत्तरे बघितलेली आहेत. ठीक आहे, जस्ट मिनिट, एक कुठला तरी क्वेश्चन सुटल्यासारखं मला वाटतो आहे. हा येस, एक तेच म्हटलं एक क्वेश्चन आपला सुटला होता ट्वेंटी टू. ठीक आहे, ट्वेंटी हा ट्वेंटी टू. ओके चलो. हाँ, पठन वैफल्य से जूझ रहे बच्चों को ध्वन्यात्मक प्रसंस्करण में परेशानी होती है, जिससे शब्दों को डिकोड करना मुश्किल हो जाता है. तर हे बरोबर आहे, पठन वैफल्य म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर हे कथन तर बरोबर आहे. सभी बच्चों को उनकी रुचि और क्षमता के क्षेत्र में प्रोत्साहित की किए जाने से लाभ होता है, हेही अगदी बरोबर आहे. ठीक आहे, तर म्हणजे ए पण बरोबर आहे, आर पण बरोबर आहे. ठीक आहे, परंतु याचं कारण आणि अभिकथन एकमेकासोबत सुसंगत आहे किंवा नाही ते आपण बघूया. पठन, कारण वरती पठन वैफल्य विचारलेलं आहे. ठीक आहे, म्हणजेच कुठलं विचारलेलं आहे तर डिक्लेक्सिया विचारलेला आहे आणि इथे सग-, सर्व मुलांच्या संदर्भात बोललेलं आहे, तर त्याच्यामुळे ए आणि आर तर विधान दोन्हीही बरोबर आहे, परंतु ए आर चं काय आहे तर करेक्ट उत्तर नाही आहे, म्हणून याचं उत्तर काय येणार आहे सेकंड उत्तर हे येणार आहे. अजून कुठला क्वेश्चन सुटलाय का आपण फक्त जस्ट एक बघू, कारण मला मगाशी असं वाटलं की ट्वेंटी वन नंतर आपण डायरेक्ट ट्वेंटी थ्री वर गेलो. ओके, हा चलो, हा झालेला आहे. ठीक आहे, जवळपास आपण सगळ्या प्रश्नांची उत्तरे बघितलेली आहेत आणि ही सगळी जे प्रश्नांची उत्तरे आहे ही संभाव्य उत्तरे आहेत. याच्यामध्ये अ, एक दोन क्वेश्चन मध्ये मे बी चेंजेस होऊ शकतात, पण जवळपास अ, जे क्वेश्चन आपण सांगितलेले आहेत ही संभाव्य उत्तरे आहेत. ओके, तर इथे आपण थांबूया. Thank you.